दोन बीटं आणले आमच्या घरच्यांना. तर एक बीट आता मी खाल्लं आणि एवढं बीट आमच्या घरच्याला देणार आहे आणि एवढं बीट ठेवून दिलं म्हणजे मुलगा खाईन असं वाटते. आता मी खाऊन राहिली, बीटाच्या हात होते हा बाई, म्हणून ते का नाही लाल झालं ते, हे पेरू लाल झाला. आता आमच्या घरच्याले भाजी दिली त्या माणसाने. आता त्या माणसाने सांगली की ही भाजी करून खातात. आता मी त्यांना ती भाजी करून देणारच आहे, पण ती कशी होते काय माहिती, त्यांना मी खाऊ घालणारच आहे. आता पहा, एवढी त्या माणसाने भाजी दिली. या माणसाने आणा होती का ही बीटची भाजी, आणि मग आता त्यांना मी करून देणार आहे ते तर माहिती आहे. तर मग मी एवढी काढली त्यातून बीटची भाजी, हे मी खाल्ले आणि एवढी आमच्या घरच्याला ठेवून दिली. पण बीटची भाजी मी यांना खाऊ घालणार आहे म्हणजे खा नाही खाल्ली तरी मी भाकरच देणार नाही त्यांना. त्यांना घालीन भाजी करीन, खाऊ घालीन म्हणजे घालीनच. आणि पा एवढी भाजी एवढं आणलं जान, एवढं कुठं काय ठेवायचं, वक्त सकटं आणलं. आमचं माणूस असं करते, कोणी जर म्हणलं एवढे एवढे ती भावही नाहीत पाहणार काय नाही, लगेच ते घ्यायचंच करतील, घरी आणायचं करतील. असं करायचं का मग? आता ही करायला लागली मी. <clears throat> हे लसण टाकला, मिरची टाकली बाई, ध्यान नव्हतं मला करायला बाई, मिरची टाकली आणि भाजी आणली. तर मी खुडून तुमच्या देखत घेतलेली आहे, तुम्हाला माहिती आहे. तर ही आहे बीटची भाजी. ते माणूस म्हणला की भाजी होती म्हणून आमच्या घरच्यांनी आणली, मी त्यांना बनवून देणार आहे. बीटची भाजी, लसण टाकला, जिरं टाकलं आणि मिरची खुडून टाकली, हिरवी मिरची. आता कशी होईल एवढी माहिती नाही, पण ते माणूस म्हणला त्याच्यावाला त्याच्यावाला आपल्या भाजीपाल्यावाला माणूस म्हणला की भाजी लई छा छान होते, तर मग घेऊन आले. पण मी काय एवढी केली नाही, फेकून दिली मी. म्हणजे कधी मी या भाजी केली नाही बीटची. पण आता म्हणलं हे म्हणा लागले बघावं म्हणलं करून आणि यांनाच खाऊ घाला. तर मी टाकणार आहे याच्यातनी मीठ, नाही चांगली झाली बाबा, खा. याला का ग- माल मसाला लागला. कोण सांगली फेकून दिली तर आणखीन म्हणलं गराना करतील. रमाबाई पाय त्या म्या भाजी आणली तर त्या मायनं करून नाही दिली. आम्हाला ती सवच आहे मग म्हणायची, म्हणून मी करून दिली. सकाळी बनवला शिरा. का कसं लालोट लालोट पाणी, लालोट लालोट पाणी आहे. थोडं लहान जाळ करतो. मी शिरा भाजला होता पायट, तर शिरा भाजला होता, मग खाल्ला पायाच्या नाश्त्याले. आता एवढा खाऊन मी घेते, मी खाऊन घेतो आता एवढा. चांगली झाली ना तर नक्की माझा व्हिडिओ बघत बसा, मी सांगेन. चांगली जर झाली तर कोणी केली असेल तर कमेंट करून सांगा की बाबा बीटची भाजी आम्ही खायला आहे. नाहीतर नसेल खायला तर पुढचा व्हिडिओ बघा माझा, मी पुढच्या व्हिडिओला टाकणार आहे. मी खाऊन जरासं पाहतो शिजली का ते. नाही बाबा, <coughs> छान तर लागली मला, छान लागली बीटची भाजी. आता ही जर चांगली झाली ना तर मग परत आणीन मी आणि तुम्हाला पूर्ण रेसिपी टाकून देईन. आता काय माझी मनस्थिती नाही जागेवर, टेन्शनमध्ये आहे मी, पण मी टाकलं कसं आहे पण टाकावं म्हणलं बाबा, काल आपण काढीला आहे तो. कशाची भाजी? बीटची. रक्ती वाढवण्यासाठी कोणी जर भाजी बनवत असेल कमेंट करून सांगा, आम्ही बनवतो. नसल बनवत तुम्ही बनवत नसाल तर मग आता चांगली झाले तर मग पुढच्या व्हिडिओला मी पूर्ण रेसिपी टाकीन.